आपण पंधरा ऑगस्टची घटना आपण समजून घेत असताना या पवाड्यामधून बरंच काही आपल्याला समजलं असेल. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं त्याच्यातलं निम्मे हे गाण्यातून या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. आपली संघटना एकोणीसशे ब्याऐंशी ला स्थापन झाली आणि स्थापन झाल्यानंतर पहिला संघटनेने जो काही घाव घातला तो वेठ बिगारांच्यावर. वेठ बिगार कधी शब्द आपण ऐकलाय का? वेठ बिगार हा शब्द ऐकलाय का आपण? ऐकलाय. कशाला म्हणतात वेठ बिगार? कोणाला म्हणतात वेठ बिगार? कसा असतो तो वेठ बिगार? आपल्यासारखा जनावरासारखा कसा असतो? कोणी पाहिलाय का? पाहिलाय का? लगीन गाडी हे शब्द ऐकलाय का तुम्ही? लगीन गाडी म्हणजे बरोबर, लग्नासाठी घेतलेले कर्ज फेडण्यासाठी जो काही काम करतो मालकाकडे तो वेठ. तर या प्रश्नावर पहिल्या संघटनेने घाव घातला आणि त्र्याऐंशी मध्ये मोठ्या प्रमाणावर हे लगीन गडी जे काय होते मालकाकडे त्यांना मुक्त केलं संघटनेने. आणि ते मुक्त केल्यानंतर त्यांना एक शब्द असा आहे तो आपल्या देशाला पण तो शब्द आहे. आपला देश जसं सांगितलं का एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला स्वातंत्र्य झाला, त्याच्या आधी आपला देश काय होता? काय होता? काय बोला, मोठ्याने बोला. गुलामी, गुलामगिरी, बरोबर. जसा आपला देश या कोणाच्या गुलामीत होता? ब्रिटिशांच्या. जसा आपला देश ब्रिटिशांच्या गुलामीत होता तसंच हे लगीनगडी मालकांच्या गुलामीत वर्षोनुवर्ष तो माहीत झाल्यानंतर त्याचा मुलगा, त्याचा मुलगा, अशी पद्धत, बरोबर. तर त्या हा गुलामीचा शब्द तो आहे. हे गुलामीत असलेले आणि ज्यांना संघटनेने मुक्त केलेले त्यांनी गाव गावाच्या पलीकडे काही न बघलेले, गावाच्या पलीकडे त्यांचा कुठलाही संबंध नाही असे हे वेळ. आणि मग जेव्हा अशा वेळेची जेव्हा भाऊताईंनी मिटिंग घेतली, असे जसे आपण आता इथे हा शिबिर घेतो, अशी जेव्हा मिटिंग घेतली तेव्हा त्यांना विचारलं की तुमचं नाव काय, तुझ्या गावाचं नाव काय, तुझ्या तालुक्याचं नाव काय, तुझ्या जिल्ह्याचं नाव काय, तुझ्या राज्याचं, तू ज्या याच्यामध्ये राहतो त्या राज्याचं नाव काय, देशाचं नाव काय. तर गावाच्या पलीकडे काही सांगता आलं नाही. म्हणजे त्याला तालुक्याचं नाव माहित नाही, जिल्ह्याचं नाव माहित नाही, राज्याचं नाव माहित नाही, देशाचं नाव माहित, देशाचे कोण पंतप्रधान आहे त्याचं नाव माहित नाही. असे हे त्यावेळेची वेगवेगळं. मग त्यांना विचारलं आणखी की स्वातंत्र्य हा शब्द कधी ऐकलाय का? हे इकडचं सभागृह जो आपला आहे त्या सभागृह सभागृहाला नाव काय दिलंय बघितलंय का कोणी? हे समोरचं काय आहे ते सभागृहाला नाव? हा स्वातंत्र्य सभागृह, बरोबर. तर हे स्वातंत्र्य हा शब्द तुम्हाला माहित आहे का? तर तो शब्द पण त्याला माहित, तो शब्द त्यांना माहित नाही तर आपला देश स्वातंत्र्य झाला हे कसं माहित असणार त्यांना? मग आपण देश देश स्वातंत्र्य झाला म्हणजे आपण स्वातंत्र्य झालो. देशातले राहणारे सर्व नागरिक हे देश स्वातंत्र्य झाले. मग त्यांना विचारलं की तुम्ही आता स्वातंत्र्य झाला, मग स्वातंत्र्य दिलेला आपल्याला एक अधिकार आहे की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आपल्या देशाचा तिरंगा फडक. मग त्या त्या दिवशी सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टला तुम्ही या देशाच्या झेंड्याला वंदन करण्यासाठी किंवा सलामी देण्यासाठी कुठे जाता का? ते काही माहित, त्या झेंड्याला सलामी द्यायला लागते हेही माहित नाही, झेंडावंदन करायला लागतं हे माहित. पण गावामध्ये होत होतं का नाही, शाळेमध्ये होत होतं. मग तिथे कोण जायचे तर मालक वर्ग. आपल्यासारख्या गरीब समाजाला काही माहित नव्हतं. आणि म्हणून भाऊताईंनी निर्णय घेतला की आपण जो संविधानाने आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, म्हणजे झेंड्याला वंदन करण्याचा किंवा सलामी देण्याचा जो काही अधिकार दिलेला आहे तो आपण बजावायचा, अशा पद्धतीचा निर्णय संघटनेने घेतला. एकोणीसशे त्र्याऐंशी तेव्हा संघटना फार कमी होती, काही गावापुरतीच होती. आणि तो पंधरा ऑगस्ट झेंडा वंदन करण्याचा निर्णय संघटनेने घेतला दीपावली गावामध्ये, म्हणजे निलेशच्या गावात. त्या दीपावली गावामध्ये जे काही जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेच्या पटांगणामध्ये जायचं आणि झेंड्याला वंदन करायचं, अशा पद्धतीचा निर्णय संघटनेने घेतला. आणि मग पंधरा ऑगस्टच्या दिवशी दीपावली गावामध्ये दोनशे अडीचशे आपले सभासद जमले. आपण त्या ठिकाणी झेंडावंदन करणार म्हणून मालकांनी आपण त्या शाळेमध्ये गेलो तेव्हा आधीच मालक त्या ठिकाणी जाऊन या तिरंगीच्या समोर नंगा नाच करत होते. आपल्या लोकांना एकोणीसशे त्र्याऐंशी ला झेंडावंदन करू दिलं नाही त्या मालकांनी, कारण त्या ठिकाणी त्यांचा या झेंड्याच्या समोर नंगा नाच चालू होता. आपले लोक कमी होते म्हणून झेंडावंदन करू दिलं नाही. दुसऱ्या वर्षी पुन्हा आपण ठरवलं एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला की त्या ठिकाणी आपण झेंडावंदन करायचा. दीपावलीला आपले काही लोक जमले सभासद अडीचशे तीनशे, आणि आपण झेंडावंदन करणार असा निश्चय केला होता. अर्थात तो निश्चय शब्द आला या ठिकाणी, योग्य निर्णय आणि निश्चय, दृढ निश्चय, ते दोन शब्द आपल्याला पूर्ण लागू पडलं. आणि तो निर्णय संघटनेने घेतला का चौऱ्याऐंशी ला पण आपण त्या ठिकाणी झेंडावंदन करायचं. त्या मालकांनी आणि शासनाने त्यावेळेला आपल्या संघटनेवर म्हणजे झेंडावंदन करण्यावर बंदी आणली की तुम्हाला झेंडावंदन करता येणार नाही, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल म्हणून तुम्हाला झेंडावंदन करता येणार नाही, म्हणून पोलीस फोर्स त्या ठिकाणी बोलवू लागले. स्वतः तहसीलदार आले त्या ठिकाणी, स्वतः डीवायएसपी त्या ठिकाणी आले. आपला निश्चय होता की काही झालं तरी पण आपण झेंडावंदन करायचा म्हणजे करायचा. दीपावली गावामधून आपली नेहमीच्या शिस्तीप्रमाणे आपण दोन दोनच्या लाईनीने मिरवणूक आपली निघाली आणि दीपावलीच्या शाळेच्या पटांगणाकडे आपण निघालो झेंडावंदन करण्यासाठी. त्या वेळेला तिथल्या बंदोबस्तामध्ये असलेल्या पोलिसांनी आपल्यावर बंदी आणलेले पोलिसांनी ज्या दिशेने आपली मिरवणूक येते त्या मिरवणुकीच्या दिशेने अशा काही अंतरावर पोलिसांच्या फळ्या लावल्या. एक फळी इथे, एक फळी तिथे, एक फळी तिथे, असे सहा सात फळ्या लावल्या की जेणेकरून आपली मिरवणूक त्या पटांगणात जाऊ नये, झेंडावंदन करू नये, अशा पद्धतीची रणनीती त्या पोलिसांनी आणि प्रशासनाने आखली होती. त्यावेळेचे संघटनेचे नेतृत्व आदरणीय ताई आणि भाऊ करू आपली मिरवणूक शांतपणे घोषणा पंधरा ऑगस्टच्या घोषणा निघाली. आपण गेलो नंतर आपल्याला पोलिसांनी अडवलं, पण त्यावेळेचा ताईंचा रुद्र रूप जे बघितलं ना, मी स्वतः बघितलं की आता त्याचं वर्णन करता येत नाही, एवढं ताई हे झालं. आणि ताईंच्या बरोबर काही महिला, कारण नेहमी आपल्या मिरवणुकीमध्ये महिला पुढे राहतात आणि एकूण त्या मिरवणुकीने रेटा लावला का नाही तर त्यांच्या सहा सात पोलिसांच्या फळ्या होत्या त्या तोडून, जसं इथं शंकर यांनी सांगितलं त्या दिवशी की काही पोलीस चिखलात पडले, काही पोलीस टोप्या कुठे पडल्या, तो कुठे पडले, पण आपण निश्चय केल्याप्रमाणे आपण त्या पटांगणामध्ये गेलो, झेंडावंदन केलं आणि म्हणून झेंडावंदन केलं हा आपण गुन्हा केला म्हणून शासनाने पोलिसांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या वर आदरणीय भाऊ ताई आणि त्यावेळेला ताई भाऊंची मुलगी मोठी राणी ती तीन वर्षाची होती आणि एकूण सात बाकीचे सात कार्यकर्ते असे नऊ कार्यकर्त्यांच्या गुन्हा झाला. गुन्हा काय तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी या झेंड्याला देशाच्या तिरंग्याला वंदन केलं, सलामी दिली, झेंडावंदन केला म्हणून पोलिसांनी आपल्या कार्यकर्त्याला जेलमध्ये टाकलं. तो गुन्हा जामीन पात्र होता, जामीन देऊन सुटले असते, पण भाऊभाईने आणखी एक निश्चय केला की आम्ही जामीन देणार नाही, आम्ही गुन्हा केलेला नाही, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही नाही जामीन देणार, कारण आम्ही गुन्हाच केला नाही. या झेंड्याला वंदन करण्यासाठी किंवा झेंडा वंदन करण्यासाठी या स्वतंत्र देशामध्ये आम्हाला अधिकार आहे, या संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आम्ही बजावू. आणि म्हणून जामीन नाकारले आणि भाऊताई जेलमध्ये गेले. सात दिवस त्या लहान मुलीसहित जेलमध्ये. शेवटी लोकसत्तेमध्ये एक बातमी आली की झेंड्याला वंदन, दीपावली गावामध्ये झेंड्याला वंदन केलं म्हणून गुन्हा ठरला, अशी जेव्हा हेडिंगला बातमी आली त्यावेळेला या महाराष्ट्र सरकार हादरलं, हादरून गेलं सरकार. आणि त्यावेळेला सरकारच्या लक्षात आलं की ही मोठी चूक केली आपण, कारण या संविधानाने त्यांना पंधरा ऑगस्टला झेंडावंदन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे स्वतंत्र देशामध्ये, आणि आपण काय केलं, त्यांनी केलेली चूक या महाराष्ट्र सरकारच्या लक्षात म्हणजे हादर आणि स्वतःहून सरकारने तो गुन्हा मागे घेतला. संघटनेपुढं संदेश काय जातो, संदेश काय जातो की संघटनेपुढे सरकार झुकलं, नमलं, एवढी ताकद त्यावेळी ती फार छोटी संघटना होती, पण त्या संघटनेमध्ये होत, बरोबर. बाकीच्या गोष्टी या आपल्या पोवाड्यामधून तुम्ही शिकला असाल, म्हणजे तुम्हाला काही कळलं असेल, पण असे संविधानाने पुन्हा एकदा आपल्याला सांगायचं की संविधानाने दिलेले अधिकार, त्याच्यामध्ये शिक्षणाचा पण अधिकार आहे, सन्मानाने जगण्याचा पण अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे. हे अधिकार जर मिळवून घ्यायचे असतील तर काय करावं लागतं? कोणी हात जोडून देईल का अधिकार आपल्याला? हात विनंती असं करून कोणी देईल का अधिकार? दुकानावर मिळतील का अधिकार? संविधानाने दिलेले अधिकार दुकानावर मिळतील मिळतात. ते मिळवण्यासाठी काय करायला लागतं? काय करायला लागतं? एकी संघटना, संघटना करूनच आपण हे दिलेले अधिकार संविधानाने हिसकून घेऊ, ही कोणाची मेहरबानी नाही, बरोबर. आणि ते काम संघटना गेले बेचाळीस वर्ष अशी जी काही घटना होती, अशा अनेक घटना आहेत. म्हणून तुम्ही आता शिकलेली मुलं, त्याचा संघटनेला अभिमान, मलाही अभिमान की काल मी सांगितलं तसं पूर्वी शेकड्यातून दोन तीन मुलं दुसरी तिसरी शिकले असली तर असायची, पण तुम्ही एवढी मुलं आता दहावी बारावी पर्यंत जाता, त्याचा संघटनेला तुम्ही खूप शिकावं, स्वतःच जे काही तुम्ही करिअर घडवावं आणि संघटनेसाठी पण आपल्या समाजासाठी, जसं जया मॅडमनी सांगितलं की ते एक बारा बलुतेदार कुटुंबातून आलेली आणि तिचा जीवन प्रवास कसा त्यांनी रचना केला तो या ठिकाणी सांगितलं. तशा पद्धतीचा आपल्याला काही निश्चय करावा तुम्ही, एवढाच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जिंदाबाद.